सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना भाव द्या, आम्हाला नुकसान भरपाई द्या, पीक विमा द्या, हे मागणं काही चूक नाही आहे. आणि हे जर आम्ही अनेक दिवसांपासून मागतोय तर सरकारनं आमची दखल घ्यायला पाहिजे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. रविकांत तुपकर यांनी विधानभवनावर नागपूर येथे काढलेल्या मोर्चामध्ये काय घडले याबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. रविकांत तुपकर यांनी कापूस व सोयाबीन भाव वाढीसंदर्भात नागपूर येथे चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या ठिकाणी हल्लाबोल मोर्चा नेण्यात आला होता, परंतु या सरकारने त्यांना रस्त्यातच अडवून अटक केली. रविकांत तुपकर यांनी म्हटलेल्याप्रमाणे हिवाळी अधिवेशनामध्ये सोयाबीन व कापूस भाव वाढीसंदर्भात कोणत्याही आमदार खासदारांनी यावर चर्चा केली नाही, याचा जाब विचारण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला होता, परंतु या सरकारने मोर्चा मोडीत काढण्याचा प्रयत्न केला असेही त्यांनी सांगितले. त्यावर रविकांत तुपकर यांनी पुढील मोर्चा हा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा गनिमी काव्याने होणार आहे असे देखील म्हटले आहे. मग सरकारने आम्हाला रोखून दाखवा असे त्यांनी म्हटले आहे. आज झालेल्या मोर्चामध्ये सरकारची नीचांकी दिसून आली आहे, त्यामुळे सरकारने आमचा मोर्चा हा मोडीत काढला असे रविकांत तुपकर यांनी म्हटले आहे. असेच माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.